नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आज आपण छानपैकी पापड बनवूया, मुगाचे आणि उडदाच्या डाळीचे.
डाळीमध्ये खडे वगैरे बघायचे, चांगली पुसून घ्यायची.
दोन किलो पापडाची डाळ आहे. पापडाची डाळ दळताना गव्हाच्या थाळीवरती पापडाची डाळ दळायची, बारक्या चक्कीवरती. आणि जर मोठ्या चक्कीवरती दळायची असली तर गव्हासारखं पीठ दळायला सांगायचं. मुगाचे आणि उडदाचे डाळीचे मिक्स पापड बनवणार आहोत. संध्याकाळी रात्रीचं पीठ मळून ठेवायचं आणि सकाळचे पापड बनवायचे. पापडासाठी मिरी कुटून घेऊ. विकतचा आयता मसाला घालून घ्यायचा.
घरचा मसाला घालून पण छान पापड होत असतात.
वरून कुटलेली मिरी घालायची. विकतचा मसाला आणला तर त्याला थोडीशी वरून मिरी कुटून टाकायची, म्हणजे पापड एकदम चविष्ट आणि छान होत असतात. पीठ मळून घ्यायचं. मसाला सगळा मिक्स करून घ्यायचा चांगला. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. जास्त पाणी घालायचं नाही, मळलेलं पीठ जरा थोडंसं सैल होईल, म्हणजे पातळ. पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं.
एक किलो मसाल्याच्या पुडीला पीठ कमी पडत नाही. पापड लाटायला पिठी लागते, चक्कीमध्ये थोडंसं दळताना जातं, त्यामुळं थोडंसं जास्तीच डाळ द्यायची.
एक कपभर तरी डाळ जास्त दळायला द्यायची.
छानपैकी पीठ मळून झाले, एका कॅरी बॅगमध्ये घालून ठेवायचं. अशी एक कॅरी बॅग घ्यायची, कॅरी बॅग घ्यायची आणि तिच्यात असं पीठ भरून ठेवायचं, बांधून ठेवायचं असं. रात्रभर झाकून ठेवायचं, हवा लागून द्यायची नाही, त्यामुळं छान पीठ मुरणार.
रात्रभर पीठ मुरत ठेवल्यामुळं एकदम छान असं मऊसूत पीठ झालेलं आहे.
तिळाच्या तेलामध्ये पीठ नरम करून घ्यायचं चांगलं.
कागदाच्या पिशवीमध्ये पुन्हा घालून ठेवायचं. पिशवीत घातल्यामुळं कडक होत नाही पीठ, जेवढं लागतं तेवढंच घ्यायचं.
जोपर्यंत पिठाची तार होत नाही ना तोपर्यंत ओढून घ्यायचं, असं तुटलं नाही पाहिजे. अशी तार होऊन झाली पाहिजे.
पावसाळ्यामध्ये पापडांना हवा लागून द्यायची नाही. हवा जर लागली तर पापड खार असतो पापडांना, मीठ पापड खार, त्यामुळं पापड मग लाल होतात. त्यामुळं हवा लागून द्यायची नाही, पॅक बंद ठेवायचे.
धागा घ्यायचा असा आणि त्याच्या लाट्या पाडून घ्यायच्या. अशा लाट्या पाडून घ्यायच्या आणि पिशवीत भरून ठेवायच्या आणि पापड लाटून घ्यायचे.
असे पातळ पापड लाटून घ्यायचे. छानपैकी कशी मिरी दिसते. विकतचा मसाला आणला का त्याच्यामध्ये थोडीशी मिरी कुटून टाकायची, त्यामुळे एकदम चविष्ट असे पापड लागतात आणि दिसायला पण खूप छान दिसतात. पापड असे वाकडे व्हायला लागले का जुळून ठेवायचे. असे एखाद्या पातेल्यात किंवा डब्यात ठेवायचे आणि असं याच्यावर झाकून ठेवायचं, म्हणजे ते वाकडे होणार नाही. रोज उली उली दोन दिवस सुकवायचे आणि उन्हात अर्धा तास द्यायचं ऊन त्याला. म्हणजे किलोचे पापड लाटून झालेत, थोडे थोडे सुकले का असे गोळा करून ठेवायचे, म्हणजे वाकडे होत नाहीत आणि पुन्हा सुकायला घालायचे. मूग डाळीचे उडीद डाळीचे मिक्स पापड एकदम खायला अप्रतिम लागत असतात, खायला पण एकदम चविष्ट लागत असतात. एकदम सोप्या पद्धतीने बनवायचे. बनवून झाल्यावरती अर्धा तास त्याला कडक ऊन द्यायचं, जेणेकरून वर्षभर खराब होणार नाही.
पापडांना अर्धा तास तरी ऊन द्यायचं. नरम पापड ठेवायचे नाही. नरम पापड ठेवले तर तुमचे पापड लालसर होतील, तळल्यावरती एकदम लालसर पापड दिसतील.
पापड एक वर्ष दोन वर्ष खराब होऊ नये म्हणून पॅक अशा पिशवीमध्ये बांधून डब्यामध्ये घालून ठेवायचं. जास्त हवा लागून द्यायची नाही. हवा लागले तर नरम पडतात. पावसाळ्यात बिलकुल हवा लागून द्यायची नाही, नाहीतर मग तुमचे पापड खराब होतील. चार किलोचे पापड मुगाचे उडदाचे एकदम छान असे पापड झाले चविष्ट.